मित्रांनो नमस्कार. काल लातूरमध्ये गणेशाचं विसर्जन झालं आणि या विसर्जन मिरवणुकीमध्ये एकही DJ किंवा डॉल्बी लावण्यात आलेला नाही अशा पद्धतीच्या बातम्या आज समाजमाध्यमामध्ये वाचल्या, काही वर्तमानपत्रामध्येही वाचण्यात आल्या आणि खरोखर मनापासून आनंद झाला की एखाद्या प्रयत्नाला शेवटी का असेना परंतु एक परिपूर्ण 100% यश लाभलं. आणि यासाठी मी पोलीस विभागाचं मनापासून अभिनंदन करतो, त्यांचे आभार मानतो. विशेष करून लातूरचे पोलीस अधीक्षक तांबेजी आणि सहाय्यक पोलीस अधीक्षक मंगेश चव्हाणजी यांचे मी खूप मनापासून आभार मानतो की आपण समाजाच्यासाठी जी एक गोष्ट करणं अत्यंत गरजेची होती, अनिवार्य होती, ती गोष्ट आपण अतिशय वैयक्तिक पातळीवरती लक्ष देऊन यशस्वीरित्या राबवली आणि करून घेतली. कारण DJ लावले जाऊ नयेत अशी मोठ्या प्रमाणामध्ये समाजामध्ये भावना होती. त्या DJचा कर्कश आवाजाचा होणारा त्रास हा समाज दर दिवसागणिक किंवा दर मिरवणुकीगणिक भोगत होता, परंतु त्या त्याच्या भोगण्याला दाद ही प्रशासनाकडनं आणि विशेष करून पोलीस प्रशासनाकडनं हवी तशी मिळत नव्हती. कायदा ही अशी गोष्ट आहे की जी राबवली की काय होतं याचं कालची विसर्जन मिरवणूक हे उत्तम उदाहरण आहे. हे यापूर्वी मग का केलं गेलं नाही हाही एक प्रश्न उभा राहतो की पोलीस प्रशासनाने जर ठरवलं की एखादी चांगली गोष्ट करायचीच तर ती करूच शकतात आणि होतेच, हे या कालच्या कृतीमुळं सिद्ध झालं. आणि असंच वारंवार पोलीस प्रशासनाने केल्याने होते आहे रे या पद्धतीने केलंच पाहिजे. आज फक्त एक गणपती विसर्जन मिरवणुकीपुरतं हा विषय मर्यादित न राहता हा वर्षभर किंवा कायमस्वरूपी जयंती उत्सव असतील, विवाह सोहळे असतील किंवा इतरही मिरवणुका असतील त्याच्यामध्ये सुद्धा अशा पद्धतीने समाजासाठी घातक असलेल्या गोष्टी ह्या घडू नाही दिल्या पाहिजेत. अगदी त्याची सक्ती प्रसंगी केली पाहिजे. ही अपेक्षा पोलीस प्रशासनाकडनं सामान्य नागरिकाची ही नेहमीच असते आणि सबंध जिल्हाभर हे राबवलं गेलं अशी माझ्याकडे माहिती आहे. उदगीरवरून मला तशी माहिती आहे, निलंग्यामधून मला तशी माहिती आहे आणि यासाठी खरोखर लातूर जिल्हा पोलीस प्रशासनाचं जेवढं म्हणून आपण कौतुक करावं तेवढं कमी आहे. मी आता आपल्याला म्हणालो ना की समाज माध्यमांवरती माझ्या एक पोस्ट वाचण्यात आली की DJ किंवा डॉल्बी यावर्षी लावला गेला नाही. ती पोस्ट करणारी व्यक्ती होती अर्जुन माने, माझे स्नेही आहेत आणि अर्जुन माने ही तीच व्यक्ती आहे की ज्या व्यक्तीचे कान हे DJच्या आवाजामुळं बऱ्यापैकी कायमस्वरूपी निकामी झालेले आहेत आणि DJच्या कर्कश आवाजामुळे ज्या व्यक्तीचे कान हे बाधित होतात ते परत दुरुस्त होत नाहीत किंवा परत नीट होत नाहीत. हे आपण अतिशय जबाबदारीने लक्षात घेतलं पाहिजे. इतकी मोठी हानी डीजेच्या आवाजामुळे होते. त्याला ऑपरेशन नाही, त्याला मशीन लावून उपयोग होत नाही, त्याला काहीही केल्याने काहीही उपयोग होत नाही. जेवढ्या काही प्रमाणामध्ये तुमचा कान हा डीजेच्या आवाजामुळे बाधित होतो, तो तसाच बाधित अवस्थेमध्ये आयुष्यभर कायमस्वरूपी राहतो. आपण कृपया हे लक्षात घ्या. इतकी मोठी हानी, इतकं अमानवीय असं हे नुकसान हे माणसाचं होतं. आपल्याला ईश्वराने जी काही इंद्रिय दिलेली आहेत त्याच्यामध्ये श्रवण इंद्रिय हे अतिशय महत्त्वपूर्ण असं इंद्रिय आहे आणि त्याची हानी फक्त आपल्या हौसेपोटी व्हावी, आपल्या मोजेपोटी व्हावी, हे काही योग्य नाही. आणि याची जाणीव ही सगळ्यांनीच ठेवली पाहिजे. जे लोक DJ भाड्याने आणतात त्यांनी तर सगळ्यात आधी ठेवली पाहिजे. कारण डीजेवाल्याचं काय हो बिचारायचं, तुम्ही बोलवलं, तुम्ही भाडं दिलं तर तो येतो, तुम्ही नाहीच बोलवलं त्याला, तुम्ही भाड्याचा विषयच नाही होऊ दिला त्याच्या, नाहीच बोलवलं, निमंत्रणच दिलं नाही त्याला, तो कशाला येईल. त्यामुळे जितके या सगळ्या विषयामध्ये डीजेवाले दोषी आहेत तेवढेच किंवा त्याच्यापेक्षा कणकभर जास्त हे त्याला बोलवणारे दोषी आहेत. आणि या बोलवणाऱ्या लोकांनी लक्षात ठेवलं पाहिजे की आपण एकीकडे समाजाच्या हितामध्ये म्हणा किंवा समाज मन आणि समाजाच्या भावनेपोटी आपण उत्सव, जयंती उत्सव, मिरवणुका, गणेश उत्सव आणि इतरही सगळे उत्सव आपण साजरे करतो असं आपण एकीकडे म्हणतो. पण त्याच समाजातल्या काही लोकांचं नुकसान कायमस्वरूपी, त्यांना अधूपणा येणं हे तरी कितपत योग्य आहे, याचाही विचार या सगळ्या माझ्या सार्वजनिक उत्सव जे लोक साजरी करतात त्यांनी केला पाहिजे. लग्नामध्ये सुद्धा DJ लावणं धोक्याचं आहे, आपण हे पण लक्षात घेतलं. बँड लावा ना, काय अडचण आहे. आणि आता डीजेवाले मला म्हणतीलही कदाचित की आमच्या पोटावरती पाय, आमच्या व्यवसायावरती गदा, पण माझी त्यांना कळकळीची विनंती आहे आणि त्यांनी हे समजून घेतलं पाहिजे की कोर्टाने, कायद्याने, पोलीस प्रशासनाने जी तुम्हाला मर्यादा घातलेली असते डेसिबलची, ती तुम्ही पाळत नाही म्हणून हे सगळं म्हणण्याची किंवा करण्याची वेळ ही आमच्यासारख्या व्यक्तींवरती येते. आणि तुम्ही जर ती पाळली तर कुणालाच काही अडचण असण्याचं कारण नाही. इतरांना त्रास होऊ नये या पद्धतीने तुम्ही तुमचा जर आवाज ठेवला तर कोण कशाला तुम्हाला नावं ठेवेल. आता बँडचा आवाज येतोच, ढोलताशाचा आवाज येतोच, पण त्याचा त्रास कुणाला होत? आवाज हा प्रॉब्लेम नाही आहे, त्रास होणं हा प्रॉब्लेम आहे. आणि डीजेवाल्याला सुद्धा माहिती असतं की याचा त्रास होतोय, सोबत असलेल्या पोलीस कॉन्स्टेबलला सुद्धा माहिती असतं की याचा त्रास होतोय, लावणाऱ्याला माहीत असतं, त्याच्यावर नाचणाऱ्याला माहीत असतं, या सगळ्यांना माहीत असतं, परंतु करत कुणीच काही नाही. म्हणून मग ही म्हणण्याची वेळ येते की DJ मुक्त लातूर करा, डॉल्बी मुक्त लातूर करा. आणि मग प्रशासनाला विनंती करून आणि प्रशासनानेही स्वतःच्या कर्तव्याची जाणीव ठेवून हे जे पाऊल यावर्षी उचललेलं आहे ना, हे खूप आदर्शवत आहे. आणि खरोखर तुमचे मनापासून मी अंतःकरणापासून अभिनंदन करतो. मागच्या वर्षी आम्ही DJ मुक्त लातूर ही एक मोहीम हाती घेतली होती. त्या संदर्भाने प्रेस कॉन्फरन्स आम्ही घेतली होती. त्या प्रेस कॉन्फरन्समध्ये कान्ना घशाचे डॉक्टर, डोळ्याचे डॉक्टर, हृदयरोगाचे डॉक्टर आणि जे बाधित लोक होते त्यांनासुद्धा आम्ही उपस्थित केलं होतं. आणि प्रत्यक्षदर्शी अनुभव काय असतो आणि याचे काय परिणाम होतात वैद्यकीय शास्त्राच्या दृष्टिकोनातून याचीही मांडणी आम्ही केली होती. आणि समाज माध्यमाच्या माध्यमातून, ज्याला आपण सोशल मीडिया म्हणतो, त्याच्यातनंही आम्ही ही जागरूकता आणली होती. आणि तसा प्रयत्न आम्ही मागच्या वर्षीपासून चालू केला होता. त्याला कालच्या दिवशी पूर्णपणाने 100% यश आलं आणि याचं पूर्णच्या पूर्ण श्रेय हे पोलीस यंत्रणेला जातं, SP साहेबांना जातं, सहाय्यक पोलीस अधीक्षकांना जातं आणि सगळे पोलीस कर्मचारी जे आमचे बांधव आहेत त्यांना जातं की त्यांनी निश्चय करून निग्रहाने हे राबवलं आणि याला यशस्वी केलं. आणि त्याच्यानंतर जर कुणाला श्रेय जात असेल तर आमच्या गणेश मंडळांना जातं. लातूरमधली अनेक गणेश मंडळं ही स्वयंस्फूर्तपणे या मोहिमेमध्ये मागच्या वर्षीपासनं सहभागी झाली होती. या सगळ्या गणेश मंडळाचा अंतःकरणापासनं मी आभार मानतो आणि त्यांचं अभिनंदन करतो. कारण DJ लावणं सोपं आहे, कुणाला तरी धरायचं, त्याच्याकडनं पैसे काढायचे आणि ते पैसे त्या डीजेवाल्याला देऊन टाकायचे आणि वाजवरे म्हणायचं. पण हे न करता जेव्हा तुम्ही ढोलताशा पथक, पारंपरिक वाद्याकडे जाता, परंपरेकडे ज्यावेळेस तुम्ही जाता, लेझिम असेल, ढोलताशा पथक असतील किंवा इतरही अनेक आपले पारंपरिक खेळ आहेत, त्याच्याकडे जेव्हा तुम्ही मिरवणुकीमध्ये जाता तेव्हा कष्ट करावे लागतात, त्याला वेळ द्यावा लागतो, त्याला सराव करावा लागतो. जवळपास महिन्या दीड महिन्याच्या प्रयत्नानंतर, कष्टानंतर, सरावानंतर ते तुम्हाला प्रत्यक्षात तिथं प्रदर्शन करायला भेटतं. आणि हे सगळे कष्ट, हे सगळे प्रयत्न, ही सगळी चिकाटी, ही सगळी जिद्द आणि आपल्या परंपरेबद्दलचा एक अभिमान आणि त्याच्याबद्दलचा एक स्वाभिमान या सगळ्या गणेश मंडळांनी दाखवला. आणि याने पहिल्या दिवशीपासून आम्हाला सांगितलं होतं. अगदी याही वर्षी काही गणेश मंडळं मला भेटली, त्यांनी सांगितलं की भैया आम्ही DJ लावणार नाहीत, आम्ही पारंपरिक पद्धतीने आमचा गणेशोत्सव साजरा करणार आहोत. आणि या सगळ्या गणेश मंडळांना याचं खूप मोठं श्रेय जातं, खूप मोठं. कारण यांनी एवढी जर मेहनत आणि एवढी जर कष्ट घ्यायची तयारी नाही ठेवली तर मग असे सोपे मार्ग तर त्यांनाही सापडू शकतात. परंतु त्यांनी सामाजिक भान ठेवलं, सामाजिक जाण ठेवली, लोकांच्या प्रती आपली काय जबाबदारी आहे ही त्यांनी जाणली, ती त्यांनी राबवली आणि आपल्या परंपरेबद्दल एक प्रचंड अभिमान त्यांनी बाळगला आणि आपल्या परंपरा पारंपरिक पद्धतीने आपण हा सण साजरा करूया अशी अतिशय चांगली भावना या सगळ्या गणेश मंडळाच्या पदाधिकाऱ्यांनी ठेवली, म्हणून हे घडू शकलं. मी तुम्हाला आमच्या सगळ्यांच्या वतीनं, लातूरकरांच्या वतीनं, लातूर जिल्ह्यातील लोकांच्या वतीनं मी तुम्हाला सलाम करतो आणि मी तुमच्या अंतःकरणापासून आभार मानतो की तुम्ही हे सगळं अतिशय चांगल्या मनाने चांगल्या पद्धतीने केलं. तुम्ही सुद्धा अभिनंदनास पात्र आहात. इथं मी वैयक्तिक कुणाचंही नाव घेणार नाही, कारण चुकून जर कुणाचं नाव घ्यायचं माझ्याकडनं राहिलं तर त्या व्यक्तीला वाईट वाटण्याची शक्यता आहे. आणि इतका चांगला गणेश उत्सव आपला पार पडल्याच्या नंतर कुणाला वाईट वाटावं ही माझी अजिबात इच्छा नाही. त्याच्यामुळं तुमच्या सगळ्यांचं, गणेश मंडळांचं, त्यांच्या पदाधिकाऱ्यांचं, या सगळ्या ढोलताशा पथक असतील, लेझिम असतील, याच्यामध्ये सहभागी झालेल्या प्रत्येक व्यक्तीचं मी अंतःकरणापासून अभिनंदन करू इच्छितो आणि आभार मानू इच्छितो की तुमच्या कष्टांमुळं आपल्या परंपरा टिकून आहेत, आपले पारंपरिक वाद्यवृंद टिकून आहेत आणि आपले पारंपरिक जे खेळ आहेत जे आपण काल तिथे दाखवले वेगवेगळे विविध पद्धतीचे, किती सुंदर ही भारतीय संस्कृती आहे, किती वेगवेगळ्या छटा, किती वेगवेगळ्या कला, किती वेगवेगळे उपक्रम हे आपण या भारतीय संस्कृतीच्या मानाने राबवू शकतो. असं वाटतं तिथे बघताना जणू काही इंद्रधनुष्य सप्तरंगी हा पसरला आहे सगळीकडे, बिखरला आहे सगळीकडे आणि सुंदर दिसतोय. असं एक चित्र काल आपण सगळ्यांनी लातूरच्या विविध रस्त्यांवरती पाहिलं. इतकी सुंदर, मोहक, मनमोहक अशी आपली संस्कृती आणि आपल्या परंपरा आहेत, त्या सोडून देऊन आपण ह्या इंग्रजी संस्कृतीकडे निघालेला आहोत, ज्याचं नाव DJ आहे किंवा डॉल्बी आहे, जे काही आहे ते. या गोष्टीला काही अर्थ नाही. आपण सगळ्यांनी पुढं याच पद्धतीने पुढं आलं पाहिजे आणि समाजासाठी जे काही उपयुक्त आहे ते आपण तर निश्चित केलंच पाहिजे, परंतु सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपण आपल्या परंपरा जपल्या पाहिजेत, त्यांचा आदर केला पाहिजे, त्यांच्यासाठी आपण कष्ट उपसले पाहिजे, त्याच्यासाठी आपण चिकाटी आणि जिद्द दाखवली पाहिजे. आणि जी की काल सगळ्या गणेश मंडळाच्या सगळ्या पदाधिकाऱ्यांनी आणि या सगळ्या प्रकारच्या कला ज्या ज्यांनी सादर केल्या त्याच्यामध्ये सहभागी झालेल्या लोकांनी काल दाखवली, त्याबद्दल लातूरकर म्हणून मी आपला अतिशय अंतःकरणपूर्वक आभारी आहे. आपली अशीच साथ राहू द्या. हा प्रवास सोपा नाही आहे. दरवेळेस दर दिवशी वर्षभर या ना त्या कारणाने या गोष्टीचा पाठपुरावा करावा लागतो, याची आठवण करून द्यावी लागते, त्या अनुषंगाने विनंती करावी लागते आणि ते सर्व एक्झिक्यूट करून घ्यावं लागतं, प्रत्यक्षात उतरवावं लागतं आणि ते परिणामापर्यंत न्यावं लागतं. आणि हे सगळं आपण सगळेजण मिळून करूया. कुण्या एकट्या दुकट्याची ही जबाबदारी पण नाही आहे आणि कुण्या एकट्या दुकट्यामुळे होत पण नसतं. सगळेजण जेव्हा हातात हात घालून एकत्र उभे राहतात तेव्हा ही साखळी निर्माण होते आणि ह्या साखळीचं हे यश असतं. आणि या साखळीचा जो शिरोमणी आहे, जो आद्य स्थानी असलेला विषय आहे, तो आहे पोलीस प्रशासनाचा. आणि या आद्यस्थानी असलेल्या विषयाने पोलीस प्रशासनाने यावर्षी अतिशय जबाबदारीने आपल्या कर्तव्याचं निर्वहन केलं. आणि हा जो आपला विषय होता की डॉल्बी मुक्त लातूर किंवा DJ मुक्त लातूर, ही संकल्पना काल त्यांनी अतिशय यशस्वीरित्या राबवली. माझी त्यांना परत एकदा हात जोडून कळकळीने विनंती आहे की याला फक्त अपवाद होऊ देऊ नका, तर याला नियम होऊ द्या. आणि ही तुमची जी DJ मुक्त लातूर किंवा डॉल्बी मुक्त लातूर हा जो आपला विषय आहे हा कायमस्वरूपी राबवा. लग्न समारोह असतील, जयंती उत्सव असतील किंवा इतरही कोणत्या मिरवणुका असतील, यामध्ये कधीच चुकूनसुद्धा डॉल्बी किंवा DJ लावून देऊ नका. खूप त्रास होतो लोकांना, असह्य त्रास होतो.
आणि त्याच्यापेक्षा वर म्हणून ईश्वराने जे आपल्याला इंद्रिय दिलेली आहेत, डोळे असतील, कान असतील किंवा आपलं हृदय असेल, या इंद्रियांना कायमस्वरूपी निकामी या सगळ्यांमुळे ते इंद्रिय होतात आणि ही एक प्रचंड मोठी हानी आहे, अमानवीयता आहे ही, आणि ही आपण रोखावी अशी परत एकदा विनंती मी पोलीस प्रशासनाला करतो. सर्वांचे अभिनंदन करतो आणि सर्वांचे आभार मानतो. धन्यवाद.